आज आपण टॉप दहा प्रश्न पाहणार आहोत आणि त्यांची उत्तरं, त्यांची स्पष्टीकरणं देखील पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. पहिला प्रश्न, एकोणचाळीस छेद आठ हा अपूर्णांक पुढीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक नाही? आता आपल्याला हा अपूर्णांक सममूल्य नाही आहे असा शोधायचा आहे. आता आपण पहिला अपूर्णांक घेऊयात, चार बरोबर सात छेद आठ.
ऑल आउट है इंडियन मेडिकल एसोसिएशन द्वारा प्रमाणित, तो आप चांस लेंगे या ऑल आउट।
आता इथे गुणिले असतात आणि इथे वजा, आठ चौक बत्तीस आणि बत्तीस वजा सात बरोबर बरोबर पंचवीस आणि पंचवीस छेद आठ हा एकोणचाळीस छेद आठचा सममूल्य अपूर्णांक नाही आहे, म्हणजे पर्याय पर्याय निश्चितच बरोबर आहे. तरी देखील आपण बाकीची उत्तरे सोडून बघूयात. अठ्ठ्याहत्तर छेद सोळा, बे अठ्ठी सोळा, बे त्रिक सहा आणि बे नव्वे अठरा. एकोणचाळीस छेद आठ म्हणजे हा सममूल्य अपूर्णांक आहे. दुसरं इथे गुणिले आणि इथे वजा, आठा पंचेचाळीस, चाळीस वजा एक एकोणचाळीस आणि हा छेद आठ म्हणजे हाही सममूल्य अपूर्णांक आहे. आणि इथे तर ऑलरेडी सममूल्य अपूर्णांक असाच होतोय एकोणचाळीस छेद आठ, म्हणून पर्याय क्रमांक पहिला हा सममूल्य अपूर्णांक नाही आहे. दुसरा प्रश्न, शून्य पॉईंट पाच शून्य प्लस चार पॉईंट नऊ शून्य वजा दोन पॉईंट तीन तीन बरोबर किती? सो आता आपण शून्य पॉईंट पाच शून्य प्लस चार पॉईंट नऊ शून्य यांची बेरीज करूयात. नऊ आणि पाच चौदा, चार आणि एक पाच, ही यांची बेरीज. आता वजा दोन पॉईंट तीन तीन,
ये खिंच गई बॉर्डर लाइन।
दहातून तीन गेले सात,
अब इस लाइन के लेफ्ट का एरिया चीकू का और राइट का एरिया बंटी का। अब ना चीकू बंटी के एरिया में जाएगा और ना बंटी चीकू के एरिया में जाएगा, समझे?
तीन पॉईंट शून्य सात. आता तीन पॉईंट शून्य सात हा चौथा पर्याय, त्यामुळे प्रश्न क्रमांक दोनचा चौथा पर्याय योग्य.
और किसी
आता याची एकदम सोपी पद्धत आहे जी मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे, ती म्हणजे दोन पॉईंट चार तीन अधिक एक पॉईंट सहा चार पॉईंट शून्य तीन, म्हणजे इथे आता आपण चार पॉईंट शून्य तीन छेद, आता यांची छेदास्थानी बेरीज करावी लागणार आहे, कारण की जसं आपण वरती केलं आहे तसंच खाली करणं ही अत्यंत योग्य आहे.
हिला, हेल्थ पहिले, मग नंतर बाकीच्या गोष्टी.
शून्य पॉईंट नऊ चार हा तिसरा पर्याय आहे. त्यामुळे प्रश्न क्रमांक तीनचा तीन हा पर्याय हा योग्य पर्याय आहे.
तू अचानक माझ्या आयुष्यात आलीस. लकी म्हणून तुला
प्रश्न क्रमांक चार, चौदा छेद एक शून्य शून्य म्हणजे शंभर अधिक पस्तीस छेद दहा अधिक तेरा छेद दहा बरोबर किती?
फार लकी आहे.
दोन पर्याय याचे जे आहेत ते अचूक आहेत.
असंच माझ्याबरोबर सदैव राहा.
सो आता आपण याचे छेदस्थानी योग्य तो म्हणजे हा अंक आहे त्याला दहानेच गुणलं पाहिजे. छेदस्थानी जो अंक आहे त्याला गुणाकार करण्यासाठीही तोच अंक अंशस्थानी येणं हे अत्यंत गरजेचं आहे.
मी माझं लाईफ तुझ्याशिवाय कधीच इमॅजिन करू शकत नाही.
त्यामुळे आता आपण खाली त्याची मांडणी करून घेऊयात. पस्तीस गुणिले दहा तीनशे पन्नास आणि शंभर दहा गुणिले दहा शंभर प्लस एकशे तीस आणि छेद शंभर याची
प्लीज मला सोडा.
एजे, मी तुम्हाला कधीही सोडून जाणार.
आता आपण बेरीज करूयात. याची बेरीज चार नऊ चार म्हणजे चारशे चौऱ्याण्णव छेद शंभर, चारशे नव्याण्णव छेद शंभर हा दुसरा पर्याय. इथे दोन पर्याय अचूक आहेत, त्यामुळे याचा पर्याय चार दोन हे दोन शून्य आहेत म्हटल्यावरती दोन संख्या शून्य चार पॉईंट चार दशांश चिन्ह नऊ चार म्हणजे चौथा येईल. परंतु जेव्हा आपल्याला चार गोल दिलेले असतात तेव्हा आपण दुसराही आणि चौथाही गोल मांडणं हे एकदम चुकीचं असणार. त्यामुळे तुम्ही दोन किंवा चार यापैकी एकच गोल रंगवणे हे अगदी योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न क्रमांक पाच असा आहे की सहा छेद अकरा बरोबर किती? आता ह्याचं असं काय करायचं आहे, अकरा अकरा भागिले सहा म्हणजे अकराने सहाला भागायचे, सहाने अकराला नाही तर अकराने सहाला भागायचे.
आता गोळ्या घेतल्यास, आता घरी जाऊन आराम करायचा.
पण मग काम?
कसं ते बघा, अकरा एके अकरा, अकरा शून्य शून्य पॉईंट दशांश चिन्ह दिल्यावरती एक शून्य वाढतो, अकरा पाचे पंचावन्न पाच, दशांश चिन्ह अजून एक शून्य वाढवूयात,
आज खूप काम केलंस तू. You need rest.
एजे का मला घरी पाठवताय?
अकरा चौक चव्वेचाळीस सहा, पुन्हा एकदा तसंच होणार आहे बघू शकता तुम्ही.
मला माहितीये, खरं तर तुम्हाला त्यांनी इथेच थांबायला.
मग पुन्हा पाच होणार, मग पुन्हा शून्य, मग पुन्हा चौक अकरा चौक चव्वेचाळीस असंच होणार आहे.
लीला, खरं तर मलाही वाटत नाही की तू घरी जावं, पण तू इथे राहिलीस तर आराम करणार नाही.
आणि त्यामुळे इथे हे असं चिन्ह येतं.
एजे, मी इथे आराम करेन
असा चिन्ह दिल्याने चार हाच अंक येथे येथेच राहतो.
आणि तुम्हाला डिस्टर्ब पण नाही करणार, खरंच.
अकरा याच्यावरती असं चिन्ह आहे म्हणजे दोन संख्यांवरती जर का असं चिन्ह असेल तर अकरा डबल अकरा परत अकरा. त्यामुळे पहिला पर्याय हा योग्य आहे, शून्य दशांश चिन्ह पाच चार पाच चार प्लस व्हीलर. ओके, सहावा प्रश्न असा आहे की एकेचाळीस पॉईंट शून्य आठ एक दोनमधून कोणती संख्या कमी केली असता बत्तीस पॉईंट चार तीन सात उरतील? तर यात आपल्याला असं करायचं आहे की एकेचाळीस पॉईंट शून्य आठ एक दोनमधूनच बत्तीस पॉईंट चार तीन सात हे वजा करायचे. आता यांची आपल्याला बे वजाबाकी करायची.
बत्तीस पॉईंट चार तीन सात दोन.
सरू, अगं काय झालंय मला सांगशील तरी का? का का अशी वागतेस तू माझ्याशी?
हे बघ, प्लीज शांत हो. तुझ्या आवडीचा फ्लेवर आहे, घे.
मला काहीही ऐकायचं नाहीये.
सरू, अगं ना एक घास तरी खा ना प्लीज. मला सांगशील का काय झालंय तुला?
तिच्याशिवाय हे कुटुंब अपूर्ण आहे बाळांनो.
सातातून तीन गेले चार, दहातून चार गेले सहा. आता इकडे एक उसने घेतलेला आहे, त्यामुळे इथे दहा राहतील आणि इकडे तीन.
नाही आजी,
तीनातून तीन गेले शून्य, दहातून दोन गेले आठ.
आजी प्लीज,
दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह. आणि इथे सातातनं अकरातनं सात गेले चार, हा एक राहिलाच होता.
आम्हाला कळत नाही तुमच्या मनात त्या मुलीबद्दल एवढं प्रेम का आहे.
म्हणजे पर्याय क्रमांक एक हा बरोबर आहे आठ पॉईंट सहा चार चार दोन हा याचा योग्य पर्याय आहे.
पण आता जे झालंय ते उत्तम आहे. प्लीज तिला पुन्हा या घरात नका आणू. दुर्गा, तुझ्या वेळेला मनामध्ये जे असेल तीच होईल.
प्रश्न क्रमांक सात असा आहे की कंस एकशे अकरा कंस पूर्ण दोन बरोबर किती. इथे दोन आहेत म्हणल्यावरती एकशे अकरा गुणिले एकशे अकरा असंच होतं, म्हणजे एकशे अकराचा वर्ग, एकशे अकराचा वर्ग हा. आता एवढं काही आपण पाठांतर करत नाही, त्यामुळे आपल्याला गुणाकारच करायला लागेल. गुणाकार केल्यास बारा हजार तीनशे एकवीस हे उत्तर येतं.
रिऊ, आज मी खूप म्हणजे खूप खुश आहे.
त्यामुळे पर्याय क्रमांक एक हा योग्य पर्याय आहे.
रिऊ, तुला माहिती आज मी असं सॉलिड काम केलंय ना.
प्रश्न क्रमांक आठ, तीस सेकंदाचे बारा दोन मिनिटाशी असलेले गुणोत्तर किती? आणि याचा दोन पर्याय अचूक आहेत. चला तर मग बघूयात आता तीस सेकंदाचे दोन मिनिटाशी असलेले गुणोत्तर. आता दोन मिनिटं आहेत म्हणून आपण दोन मिनिटं नाही घेणार, तर तीस सेकंद आहेत ना, मग तीस सेकंदाशी सेकंदाशी सेकंदाचे असलेले गुणोत्तर काढायचे. एक मिनिटाचे सेकंद साठ असतात, तर दोन मिनिटाचे सेकंद बरोबर एकशे वीस, म्हणजे तीस भागिले म्हणजे एकशे वीस. ओके, तर आपण जर का ह्याचा भागाकार केला म्हणजे तीस भागिले एकशे वीस, हा गेला गेला तीन एके तीन, तीन चौक बारा, म्हणजेच चारास एक किंवा एकास चार, बरोबर. आणि पर्याय क्रमांक एकमध्ये एकास चार असा आहे. परंतु आपल्याला या सर्व उदाहरणांमध्ये दोन पर्याय अचूक असल्याची कोणतीही निशाणी नाही आहे. जर आपण असं केलं तर आपल्याला तिसास दोन हा पर्याय तिसरा हा योग्य पर्याय आहे, कारण आपण जर का तिसास दोन म्हणजे तीनाशी असलेले दोन मिनिटाचे गुणोत्तर म्हणजे तीस मिनिटाशी असलेले दोन मिनिटाशी गुणोत्तर तिसास दोन, पहिला आणि तिसरा योग्य आहे. जसे मी मागे सांगितले तसे चार गोलमध्ये पहिला आणि तिसरा हा गोल रंगवणं अगदी चुकीचा आहे. एक आणि तीन मधला तुम्ही एकच गोल निश्चितच रंगवू शकता. ओके, प्रश्न क्रमांक नऊ असा आहे की तीन छेद चार, एक छेद पाच, चार छेद पाच आणि एक छेद दोन यांचा चढता क्रम लावल्यास व उतरता क्रम लावल्यास पहिल्या क्रमांकावर येणाऱ्या अपूर्णांकांची बेरीज किती.
एजे, मी नाही एजे, मी घर सोडून गेले ना तेव्हाच ठरवलं होतं की जेव्हा या घरातली सगळीजण मला ऍक्सेप्ट करतील तेव्हाच मी परत येईन. एजे, तुम्ही सगळ्यांना बाहेर बोलवा ना प्लीज. जे बाहेरच नाटक करू आपण
आता आपल्याला जे छेद स्थान आहेत जे सगळे आपल्याला एकसारखे करायचे आहेत ते सगळे अपूर्णांक आता आपण खाली लिहून घेऊयात.
आणि मग त्यांचा जो काही निर्णय असेल तो मला मान्य.
तीन छेद चार सेकंद वाया गेले का नाही?
आरू झाले दोन तीन मिनिट. आज एकच.
आणि एकास पाच, चारास पाच, एकास दोन याचा चढता आणि उतरता क्रम लावायचा. तर आपण हे छेद सगळे सारखे करून घेऊयात. आता इथे पाच आहे, तर या सगळ्या पाड्यामध्ये दहा अंक एक सममूल्य आपण सगळ्यांच्या पाड्यात दहा असं आहे. चारा दहा ना, चारा पंचे वीस, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, इथे चारच असणार आणि बे दहा वीस. ओके, सो आता आपण यांचा सगळ्यांचा जो व्यवस्थित आहे तो गुणाकार घेऊयात. पाच त्रिक पंधरा, चार पंचे वीस, चार एके चार, पाच चौक वीस, चार चौक सोळा, पाच चौक वीस आणि दहा एके दहा, बे दहा वीस. झाले सगळे छेदस्थानी सारखे झालेले आहेत. सो आता आपण काय करायचं आहे की यातील चढता आणि उतरता क्रम म्हणजे सगळ्यात सगळ्यात लहान आणि सगळ्यात मोठी यांची बेरीज करायची आहे. आपण जर का इथेच बेरीज करून बघितली तर सोळा आणि चार वीस आणि छेदस्थानी वीस म्हणजे वीस एके वीस आणि वीस एके वीस बरोबर एक. म्हणूनच पर्याय क्रमांक पहिला जो आपल्याला इथे दिलेला आहे तो बरोबर. पर्याय क्रमांक एक वीस छेद वीस बरोबर पर्याय क्रमांक एक हा बरोबर आहे. इथे जर आपल्याला वीस छेद वीस दिला असता तर दोन पर्याय अचूक आले असते, असं होणार नाही, कारण की एक हाच त्याचा व्यवस्थित केलेला पाठ असू शकतो.